तर राम राम मंडळी, मी संदीप बागे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, भाकर इथं भाजी. भाजी आज दोडक्याची भाजी आहे, बारीक चिरून दोडका केलेला आहे, गरम गरम भाजी आहे. भाकरी चालू आहे अजून काटवटामध्ये आपल्या. भूक लागली मला, जेवण करू. आज आपल्याला जायचं आंबाडला सुचिताच्या ॲडमिशनसाठी. तिला जे टाकलंय बाहेर ते नीटच्या क्लासेससाठी टाकलेलं आहे आपण. नीट म्हणजे तिला परत माझी इच्छा आहे डॉक्टर बनवायची, तर त्याच्या क्लासेससाठी तिला बाहेर टाकलेलं आहे. ही बऱ्याच जणांना माहीत नसेल आणि तिला ॲडमिशन घ्यावं लागतं. ती झालं क्लासेससाठी बाहेर टाकले, पण शाळेसाठी ॲडमिशन घ्यावं लागतं. तिला 11वीचं ॲडमिशन घ्यावं लागणार आहे, तर तिच्यासाठी तिला आता आंबाडला टाकायचं जवळच्या शाळेचं. तिथं झाली का भाकर का?
झाली की.
थोड्या वेळाने जेवण होईल, स्वयंपाक होईल, जेवण करून घेऊ.
बसायच्या लगेच झाले.
आज गायींना सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो, मी गोचडाचं औषध आणलं होतं, ते गोचडाचं औषध मारलं, कारण की ह्या भागात ना रानामध्ये ना गोचडं लय येते. ती जनावर चरताना तोंडापासून अशी चढतेत, कानाच्या पाठीमागं कानात अशी बसतेत आणि रक्त पितेत. मग ते मी म्हणलं ते लयच मलाच कसं तरी वाटायला लागलं. मी गेलो आणि त्या म्हातारी गायीने काय केलं, सकाळ सकाळ तिला मी माझ्याकडे पंप आता तिकडच्या शेतात न्यायला, त्याच्यामुळं तसला कोंबडा स्प्रे नसतो का, ते कोंबडा स्प्रे आणला होता. आणि त्या कोंबडा स्प्रेने मारा गेलो, तिने लात ज्या हाणली त्या कोंबडा स्प्रेवर, ती कोंबडा स्प्रेच मोडून टाकला. मग मी तसंच आपदत आपदत दोन्ही हाताने धरून ती मारलं. म्हणलं कसं काय असेल ते असेल म्हणलं. आणि त्यांना आता चरायला बांधलेलं आहे तिकडं, निवांत चरते ती. आता जेवण करून घेऊ. गायींची जागा बदलून घेऊ आता एकदा. दुपारच्या वाजलेलं आहे ते 11, दुपारच झाली म्हणायचं आता. ही नाही तर काय चालू गेले, काय बघते का?
त्याला आता शिक फुलं लागायला लागले.
आत्ताशी लय
बघा, ह्या तर कळ्याच आहे ते बारकुल्या.
हां,
पण इकडं इकडं फुलं दिसतात बघा इथं. हो का.
हां, ही फुलं आहे ती, ही फुलं आहे ती, ही करवंद आहे. हिला आपली तसली खायची करवंद लागत नाही, ही लोणच्याची करवंद आहे, लोणच्याची करवंद.
हो का, हे जरा गुंजपाला.
काय गुंजपत्ता. चला गायींना घेऊन जाऊ. म्हाताऱ्या गाईला मग चांगल्या गावतात बांधलंय, ते अजून खाती आहे ती.
तिला नाही सोडायची गरज आहे.
हां, त्यांना बांधू.
हे तिथं जंगली कांदा आहे का हो?
कांदा, जंगली कांदा आपण लावलेला, ती मरत नाही.
येतो.
त्याचं कंद जर राहिलं ना, ते किती वर्ष तसं ते दरवर्षी उगवून येतं.
त्याचं बीज पडू दे, नाही तर
हे रान त्याच्या दोघं नाही का, त्याला हलकं रान लागतं जरा. चिंगीनं खाऊन टाकलं गावात सगळं.
वारा सुटलाय आज, पाऊस उघडला. एकतर मुंबईला पाऊस असणार बघा, पण मुंबईला पाऊस असला का नाही, मुंबई पुण्याला इकडं बारीक केसावनी फुसफुस फुसफुस फुस चालू असतं. ए मोटर चालू करून घेऊ, पाणी भरून घेऊ एकदा. नाही एकदा भरून घेऊ ना, उद्यापासून लाईट बदलणार आहे परत कशाला कोकिळा. बांधू कुठंतरी येईल चरायला जिथं आहे तिथं. तर मी आलो इकडच्या शेतामध्ये. तर इकडं आपण उडीद पेरला, मूग पेरलेला बघावं म्हणलं कसं झालंय काय झालंय त्याचं. तर उडीद तर चांगला आलाय उगून, मस्त आला. असा मस्तपैकी सगळ्या रानात उगवून आला उडीद, मूग आला तिकडे उगवून. आता ह्याला पाऊस पाहिजे बघा, एक पाऊस पडला ना या रानाला पाणी लय लागतं, म्हणजे सारखं पाऊस पडला पाहिजे, नाही तर मग विहिरीत पाणी तर द्यावं लागतं. असं आहे ह्याचं. इकडं आईने बगीचा केलाय तयार. इकडं वांग्याची झाडं लावली ते पण वांगी तर काय अजून दिसत नाही. इकडं तूर पण मस्त आली उगवून. तर मंडळी आपण चाललो विहिरीकडं. काय झालंय, पावसाळ्याच्या दिवसात स्टार्टरला गंज चढतो, त्यामुळे स्टार्टरला जोरात वाजतो भर्र आणि पडतो लगेच. मगाशी मोटर चालू केली ते आपण, पण ते पडलं म्हणजे स्टार्टर ट्रिप झाला लगेच, तर त्याला स्वच्छ करावं लागतो. त्याच्यासाठी आपण चाललो आहे आता विहिरीकडं. आणि नेमका पाऊस यायला लागलाय, इकडं आभाळ असा आहे, ते वर असं ढगारा आलाय काळा कुठ, पडलं तर बदा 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 पडणार आहे. गट्टू पावसाळ्याचा दिवसच लय आवडते तर सगळ्यांना. पावसाळ्याच्या दिवसात ऊन कमी, थंड कमी. आला पाऊस. कोकिळाचं गायन चालू आहे. मोटर चालू केली, पाणी यायला लागलं, पाणी भरायला बी चालू झालं. आता परत मी काय करणार आहे, सरळ 2 इंची पाईपलाईनच वर नेणार आहे सरळ. हे असं इथनं वर परत असं उपयोग नाही, सरळ टिपाट भरतंय वरचं. आता आपल्याला हे यंत्र जोडून ते पलीकडच्या रानाला पाळ घालायची.
म्हणजे परत हरभरा, आपला हरभराच म्हणतोय, त्यात भुईमुग पेरायचा आहे आपल्याला. झालं का? घेऊ जोडून यंत्र, चला जोडू लागा फक्त. त्या रानाला पाळी घालून झाली आपल्या आता. आता झालं निवांत, आता आता काय काम नाही, निर्मळ झालं हे रान. पलीकडे मूग पेरलाय, ह्याच्यात आपल्याला शेंगदाणा पेरायचा आहे, त्यामुळे याला एक पाळ घातली, म्हणलं तण लय आल्यावर परत खुरपायचा ताप कमी होईल म्हणून एक पाळ घालून घेतले. पाळी घालून झाली, ट्रॅक्टर लावला. बांधलं का ग यंत्र? यंत्रावर असं पत्रा टाकून ठेवलं म्हणजे मग भिजत नाही, ते भिजलं की वाटोळ होतं त्याचं, सगळ्याचंच वाटोळ होतं. काय उन्हात काय राहत नाही, काही राहत नाही, माणूस नीट राहत नाही तर तोंड काळी भगार पडते ते. शेतकऱ्याची तोंड कधी दिसली का तुला चांगली? हा, अशी डोळा असं खोल गेलेला असतं, तर उन्हात ऊन असं लागतं ना, मग असं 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 मिची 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 डोळं करून बघावं लागतं.
मला म्हणताय का?
हां, आणि जी माणसं सावलीत आहे ती त्यांचं डोळं असं मोठं राहते, तर असं पांढरं शिपट दिसते, तर शेतकरी डोळं असं बारीक दिसते तर कधी बी असं असं आहे. उन्हात उन्हात राहून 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 त्वचा काळी पडते. पण माणूस जास्त दिवस जगतो बरं का शेतकरी.
असं काय नाही हो.
काव कष्ट करून करून ना मा हा नाही नाही तीच की पोळ होते ती भाग वेगळा, पण रक्तवाहिन्या सगळ्या शेवटपर्यंत चांगल्या काम करते, त्या अवयव सगळे शेवटपर्यंत चांगलं काम करते ते, असं आहे.
हाडं पोळ होत्यात त्याची सुद्धा, असं काय म्हणतात, कष्ट करून हाडं पोळ होतात म्हणून. असं असं जास्त
हां गट्ट्या पी पाणी पी.
त्याला ते फुलाचं बिन त्याचं पाण्याची बी चांगली सोय झाली.
तिथलं पाण्याची सोय झाली का त्याची?
तिकडलं पेत नाही, इथलंच पेत.
तिथलंच पितं पाणी. चला ऊन असं पडलंय स्वच्छ, पाऊस उघडला, पावसाने आता शिक्का मोर्तब केला बरं का.
आता येत नाही.
सोलापूर जिल्ह्यात आता अजून 15 दिवस पाऊस पडणे नाही.
आज 15 दिवस पडतंय का 2 महिने पडत नाही काय माहिती आता.
नाही नाही पडेल पडेल पाऊस.
तिथनं पुढं आषाढ महिना.
नादी लावतं बरं का, पेरण्या करतं मस्तपैकी, आणि मग ज्या हुक बसवतं का नाही पाऊस, पाऊसच पडत नाही लवकर. शेतकरी वाट बघत बसतो.
पण यंदा पेरण्या लवकर झाल्या त्या, पेरण्या लवकर झाल्या त्या यंदा.
हा यंदा पेरण्या झाली तर लवकर, ते आता पाऊस आता एखादा पाहिजे ना. माळाकडल्या पेरण्या बघ आता ते
इथलंच पाणी हिवायला लागलं, इथलं हिवायला लागलं, पाणी कमी पडायला.
हा पाणी कमी पडायला लागलं ना, मग असं आहे पाऊस पडला तर हाय, नाही तर नाही. काय कसं असेल तसं असेल, त्याला इलाज नाही आता.
धान दुपार धरतीतले.
आता ही रामफळ बघा आपला हिरवा गार झालाय नुसता पावसापासून. ही रानं चोपणी आहे ती. उन्हाळ्यात जरी तुम्ही खाली खडा खांदला का नाही, खाली तुम्हाला चिकोल दिसणार.
हो, तिकडे बघा की वांग कसलं भारी दिसतंय.
हा वांगा ना, मी ती मगाच मला ध्यानात आलं तर म्हणलं ह्याची भाजीच करावी आता. बिचारा वांग म्हणाल आयला,
टवटवीत दिसतंय का नाही?
हा ती वांग बिचारा म्हणाल माझ्यावर कशी नजर पडली वैऱ्याची. <laughs> हे बघा कसं आहे वांग, मस्त पैकी चमकदार आहे नुसतं.
तेल वाटल्यासारखं आहे हो.
तिकडं वर बी आहे. भाजी होईल का आपली? हो, तिथं एक आहे.
हाय की, हाय ती, हाय ती वांगी, हाय ती. पण ती वांग कसं आकर्षण
भाजी होईल ही. एवढं खुरपून काढू ग, चल.
काढू की.
खुरपून काढू म्हणजे इथं वांग्याला वांगे लागतील चांगले. तर तण झाले ह्याच्यात, खुरपच पाहिजे हातात त्याशिवाय नाही.
इथं पण आहे अहो वांग, मस्त आहे ती, पाच सात आहे ती.
हां, एक भाजी होईल ना. एक पाण्याची सोय केली का नाही ह्याला एवढी, तर मग
वांगीची भाजी होती हो का?
हां तीच की तोडणार आहे का आता?
कसं आहे वांग मस्त पैकी. नाही
तोड, दुसरी लागते ती मोठी होते ती. काय करायचं ठेवून तिथं?
खायच्या टायमाला तोडायची,
अगं खायच्या टायमाला मोठी होते ती लय ती, तवर बारकी ओक पुढं लागलेली आहे ती होते ना मोठी.
आता तोडतीच.
हां तोड दोन चार सगळेच्या सगळे तोड.
फांदी झाली, पाणी कमी पडलंय तिला हो का?
हां असं तेजबाज वांग आहे.
त्याच्यापेक्षा ही तर लय भारी दिसते.
मग काय,
काय मारतो का?
कशी आहेत वांगी? अजून एक गवलं, बस झाली वांगी. आईने बी तिकडं अशीच वळ लावली आहे. फाटा फाटा मोडला ग मोडला. दुसरं एक वांग लागले त्याला बघ, त्याच्या पुढंच ती मोठं होईल लगेच. झाले बास.
अजून इथं होतं किंवा पलीकडे एक आहे तिकडे, तुमच्यापाशी एक आहे थोडा ती.
कितीक लागते? कुठं?
हो काय?
ती बारीक आहे जरा, परत तोड त्याला.
नाही मोठं झालंय थोडा.
नाही का ही
हा
बारीक आहे? बारीक आहे केवढूला ही बारीक आहे,
बस मस्त पैकी चार वांग्याची भाजी होती दोघापुरती.
चमकदार वांग.
तिकडे हिरवी वांग्याला पण लय आले ती वांगी.
बापूला फोन करायचा, बापू गेलाय गावात, बसलाय आजीपाशी, त्याला तिथनं शाळेत जातोय, त्याला ध्यान बी आहे ना.
नको वाटतंय इकडे यायला. येईल की उद्या.
उद्या येईल आता. इकडे हिरवी वांगी बी आहे ती बरं का, जरा जरा किडले ती, पण ती वांग नाही ना किडलं ग.
नाही किडलं
हे बघा ही हिरवी वांगी, ही जरा किडले ती, पण किडले ती बघा, याला कीड लागली या.
लय आहे ती.
असू दे आता, काय असेल ते असेल. ह्याच्याकडे बी लक्ष द्यायचं, ही तोडून.
वरी चांगलं आहे बा तुमच्या
हा आज करू बा ह्याच्यात भाजीचा बेत. हा हां
वांग्याची. बापूला भरीतले आवडते.
आवडतं काय? तोंडल्या तर गेलं मात्र आता झकास झाला बाबा.
तोंडली लागलेत पलीकडले.
लागली का? लागली कुठे? हे नारळावर लागली ती काय?
हा फांदीला बघा की सगळ्या.
हा ठीक आहे. वार त्याला डंक मारलाय पण माशीनं. लागली ती पण ही अशी बारकी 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 बारकी. झालं कालवणाचा विषय संपला. अजून असं दोन चार वेल. ए अगं ती बी करटुल्याचं आणलंय ती लाव ना अगं.
कुठे लावायचं?
कुठं नाही त्याची रोपं तरी बनव, त्याला रुजू घाली एक महिना लागतो त्याला उगवायला,
बर
त्याचं कंद तयार होते परत. लाव बरं, लाव आता, उठ बरं उठ. केल्याशिवाय होत नाही ग, लय मन देऊन लक्ष देऊन करावं लागतं.
जमतंय का तुला?
नाही.
आता हिनं काय करायला लागली बघा, ही भोपळं कापायचं म्हणती आणि ह्या भोपळ्यामध्ये माती टाकून ह्याच्यात बी लावायचे ते. मी म्हणले भोपळं कुजून जाणार महिनाभर. आता ह्याच्यात बी लावायचं ते कुठलं, ह्याच्यात बी लावायचं ते करटुल्याचं, ती महिनाभर तर काय उगवत नाही. तर प्लॅस्टिकच्या पिशव्या घे म्हणतो हिला, तर ही असं हिथं चालू झालंय डोकं, कसं चालतंय डोकं काय. हा नाही जोळायचं ते. हा बरं काय बरं दे, मी कापून देतो, दे तुझ्या म्हणण्याने तर तुझ्या म्हणण्याने दे कापू एवढं. आता चालू आहे आजची वांगी चिरायला. वांगी चिरून झाली ती चांगली निघली, किडकं नाही निघलेलं भाई, ही बी नाही दिसत किडकं. हां
नाही, किडकी नाही तीच नाही.
ती किडकं आहे, हिरवं किडकं आहे.
नाही, किडकं नाही.
नाही ना, ती काळं काहीतरी दिसतंय की.
तीच बघते मी, पण किडका अजिबात नाही.
नाही ना, बरं झालं उन्हाळ्यामुळं नाही किडली, नाही तर आता हेतनं पुढं वांगी किडते ती पावसाळ्यात. तर आज करायचे मस्तपैकी वांग्याची भाजी.
वांगे लय होते ती का हो?
हां लय होते वांगीला बाई, लय इतकी वांगी काय करणार सरबरीत?
सरबरीत करते मग.
सरबरीत म्हणजे
थोडीशी रस्सा भाजी, आपली गावठी भाषा हो.
बरोबर होय, बरोबर कर. चला मंडळी, आपली भाजी तयार झाली, मस्त वांग्याची भाजी, लय भारी झाली भाजी. भाकरी तयार आहे त्या. इथं आहे लसणाची चटणी आणि इथं शेंगा आल्या आपल्याला तोंडी लावायला. चला तर मित्रांनो, सगळ्यांनी जेवायला या. आजचा व्हिडिओ इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.